पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रयत्नाला यश, वीज अंगावर पडून मृत्यू झालेल्या मजुरांच्या वारसाला चार लाखाचे अर्थसहाय्य पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते धनादेश वारसाला सुपूर्द. मिरज तालुक्यामध्ये पडलेल्या अवकाळी पावसामध्ये मौजे चाबुकस्वारवाडी येथील विहिरीवर काम करणारे तीन मजूर हे पावसापासून आश्रय घेण्यासाठी जुन्या पडक्या घराजवळ थांबले असताना सुभाष गोविंद नाईक राहणार खटाव यांच्या अंगावर वीज पडून जागीच ठार झाले होते. नाईक घरातील एक कमावता व्यक्ती गेल्याने नाईक कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला होता. नाईक कुटुंबाला आर्थिक मदत मिळावी यासाठी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी विशेष प्रयत्न केले. सुभाष गोविंद नाईक यांचे वारस पत्नी श्रीमती शांता सुभाष नाईक यांचे नैसर्गिक आपत्तीमधून चार लाख रुपये मंजूर झालेत. तहसील कार्यालय मिरज यांच्यामार्फत अर्थसहाय्य म्हणून माननीय नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते रक्कम चार लाख रुपयांचा धनादेश देण्यात आला आहे. तसेच भोसे येथे विजांच्या कडकडाटाच्या आवाजाने ज्ञानू कृष्णा जाधव यांच्या बैलाचा हार्ट अटॅकने मृत्यू झाल्याने ज्ञानू जाधव यांना बत्तीस हजार रुपये अर्थसहाय्य तहसील कार्यालयातर्फे करण्यात आले. ज्ञानू जाधव यांच्याकडे धनादेश सुपूर्द करण्यात आला.
इथे एक विहीर खोदाय काम असताना आ चाबुसरवाडीला आणि एक कामगार तिथं वीज पडली त्याच्या अंगावर आणि तो त्याचा देहांत झाला. त्याचं नाव होतं मला वाटतं सुभाष नाईक आणि त्यांचा तिथं मृत्यू झाला. आपत्ती च्या हेडखाली आम्ही तो प्रस्ताव दिला आणि त्या प्रस्तावाच्या माध्यमातून आज तहसीलदार मॅडम इथं उपस्थित राहिलेले आहेत आणि त्या कुटुंबियांना त्यांच्या पत्नीनं त्यांना चार लाख रुपये आज आम्ही खटावच्या ह्या ग्रामपंचायतमध्ये त्यांना आम्ही मंजुरी केलेली आहे. निश्चितच दुःखद बाब आहे, चार लाखामध्ये काय येत नाही आहे, पण तरी पण त्या कुटुंबाला एक आर्थिक मदतीचा लाभ व्हावा, त्यांचा संसार थोडासा चालता राहावा या दृष्टिकोनातून गव्हर्नमेंटच्या माध्यमातून आम्ही ते प्रस्ताव तयार करून ताबडतोब तातडीनं त्याची मंजुरी करून आपण दिली. आणि ह्या दृष्टिकोनातून आज माणूस तर आपला परत येत नाही आहे, पण त्या कुटुंबाला एक थोडासा आधार आणि त्यांच्यामुळे त्यांच्या मागं त्यांची मुलं आहेत, लहान लहान मुलं आहेत आणि त्या मातेनं काय करायचं या दृष्टिकोनातून आज शासन त्यांच्या दारी आज चार लाख घेऊन इथं उभा आहे. निश्चितच मी तहसीलदार आणि सगळ्यांचं, मॅडमचं आणि त्यांच्या सर्व स्टाफचं मी धन्यवाद देईन. एवढ्या तातडीनं प्रस्ताव आपण ताबडतोब केला आणि या गरिबाला आपण न्याय दिला, त्याबद्दल धन्यवाद. आणि आपण सर्वजण इथं जमलात त्याबद्दल आपणालाही धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Sangli.